तर आज आम्ही चाललो होतो डोंगरावरती हिरवगार आणि थंडगार वातावरणाचा आस्वाद घेण्यासाठी आणि डोंगराची काळी मैना खाण्यासाठी. तुम्हाला पण यायचं का डोंगरावरच्या थंडगार आणि हिरवगार वातावरणाचा आस्वाद घेण्यासाठी आणि डोंगराची काळी मैना खाण्यासाठी? चला तर मग. तर बघू शकता इकडे भरपूर प्रमाणात पाऊस झाला आहे, त्यामुळे डोंगरावरून पाणी कसं वाहून आलेलं आहे आणि सगळेजण असं पाण्यातून जाणं एन्जॉय करत होते. बघा सगळ्यांची मस्ती आणि असं पाण्यातून जाणं ह्या दोन छोट्या कार्टूनांना तर खूप आवडलं. आणि आभाळही भरपूर आलेलं आहे, त्यामुळे कधीही पाऊस येऊ शकतो. आणि हे बघू शकता डोंगरावरून किती जवळून हे आभाळ चाललेलं आहे. किती छान वाटतं ना असं हिरवगार वातावरण. तर आपण आता डोंगराजवळ आलेलो आहे, डोंगराच्या पायथ्याशी. तर हे बघू शकतात अशा पद्धतीचा डोंगरावरती जाण्याचा रस्ता आहे आणि हा रस्ता तयार केलेला नाही, तर पाऊस झाल्यावर डोंगरावरून पाणी वाहतं, त्याने हा रस्ता तयार झालेला आहे. तर पाऊस झालेला आहे आणि बघा कसं पाणी वाहत आहे. तर पाऊस झाल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद निसर्गाला आणि शेतकऱ्याला होतो. पाऊस पडल्यामुळे डोंगरावरती आता सगळीकडं हिरवगार वातावरण झालेलं आहे. झाडांकडे बघितलं तर असं वाटतंय की पाऊस झाल्यामुळे झाडांना खूप आनंद झालेला आहे. आणि इकडे बघू शकतात हे दोन कार्टून सगळ्यांच्या पुढं आहे आणि पावसाची बारीक बुरबुर चालू आहे, त्यामुळे यांनी पिशव्या डोक्यात घातलेल्या आहे. हे कुत्रं काय आमच्या ओळखीचं नाही, परंतु आमचा बॉडीगार्ड म्हणून आमच्यासोबत येत आहे. किती छान वाटतं ना असं हिरवगार आणि थंडगार वातावरणाचा आस्वाद घ्यायला. सगळं टेन्शन दूर होऊन जातं आणि मनाला शांतता मिळते. शरीरातील सगळी निगेटिव्हिटी निघून जाऊन एकदम फ्रेश वाटतं. जर तुम्हाला खूप बोर वाटत असेल किंवा मग खूप टेन्शनमध्ये असाल तर अशा हिरवगार वातावरणात नक्की फिरायला जा. तुमच्यात पॉझिटिव्ह एनर्जी येऊन नक्की फ्रेश व्हाल. आणि हे दोन कार्टून बघा सगळ्यांच्या पुढं आहे. टाईम मिळाल्यावर फोन बघणं, टी व्ही बघणं किंवा मग ऑनलाईन गेम खेळणं यापेक्षा तर असं हिरवगार वातावरणात फिरायला जाणं शरीरासाठी आणि मनासाठी खूप फायद्याचं आहे. म्हणजे हेल्दी आणि स्वस्थ आरोग्यमय जीवनासाठी महत्त्वाचं आहे. मीच एकटी मागं राहिले आणि सगळेजण पुढे गेलेले आहेत. किती हळूहळू चालते ना मी, कसं व्हायचं रे देवा माझं. इथे डोंगरावरती आल्यावर किती वेगवेगळी झाडं वेली बघायला मिळत आहे ना.
आणि इकडे बघू शकतात किती छोटं छोटं हिरवगार गवत आहे ना. आणि इकडे बघा, हा एक बॉडीगार्ड आम्हाला सापडला. डोंगर चढाईपासून तर इथपर्यंत आम्हाला ह्या बॉडीगार्डने साथ दिली. आम्हाला इथपर्यंत सोडून इथून वापस जाण्याचा विचार आहे बहुतेक याचा. आणि इथून पुढे डोंगराच्या काळी मैनाचे झाडे आहेत. चला तर आता बघूया आपल्याला डोंगराची काळी मैना खायला मिळते की नाही. हे बघा, तर असं असतं डोंगराच्या काळी मैनाचं झाड. ह्या झाडाला आपल्याला एकही काळी मैना भेटली नाही. चला आता पुढे बघूया. तर पुढे बघा, आता असा रस्ता आहे चालायला. आणि इकडे हे बघा, हे एक डोंगराच्या काळी मैनाचं झाड आहे. तर ह्या झाडाला आपल्या डोंगराची काळी मैना सापडली बरं का. हे बघा, तर ह्या एका झाडाला एवढी डोंगराची काळी मैना सापडली आहे. आणि ह्या डोंगराच्या काळी मैनाचा चीक खाणंही खूप फायद्याचं आहे. आणि ही डोंगराची काळी मैना खाणं शरीरासाठी खूप फायद्याचं आहे. आणि इकडे पुढेही काळी मैनाचे झाडे आहे. आणि हे बघा, इथं एक आहे. ह्या दिवसात ही काळी मैना झाडाला भरपूर प्रमाणात असते, परंतु लवकर पाऊस झाल्यामुळे ती खाली गळून गेली. आणि मला बघा इकडं पण एक सापडलेली आहे. चला तर आता पुढे बघूया आहे का. आणि डोक्यात पिशवी घातलेली हे कार्टून बघा किती छान दिसत आहेत. तर डोंगराची काळी मैना ह्या फळाला असं का नाव दिलेलं आहे, तर ही फक्त डोंगराळ भाग असलेल्या परिसरातच आढळते आणि याचा कलर काळा असल्यामुळे अशा पद्धतीचं डोंगराची काळी मैना असं नाव दिलेलं आहे. आणि ह्या एका झाडाला आपल्याला नऊ ते दहा डोंगराची काळी मैना सापडली आहे. आणि इकडे वरती आल्यानंतर आम्हाला एक नवीनच बॉडीगार्ड भेटला. त्या बॉडीगार्डने आम्हाला मागं सोडून दिलं होतं, परंतु आता हा एक नवीन बॉडीगार्ड भेटला. आणि असा निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही भरपूर वरती आलो. आणि आम्ही आता डोंगराच्या सगळ्यात उंचावर येऊन पोचलो आहे. आणि पाऊस आता बऱ्यापैकी चालू झाला होता आणि सगळ्यांना भूक लागली होती, त्यामुळे आम्ही परत जाण्याचा निर्णय घेतला. तर असं आहे डोंगराच्या वरती आल्यावरचं वातावरण.
अशा पद्धतीने सर्वांनी निसर्गाचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही आता दुसऱ्या साईडने खाली चाललो आहे. आणि पाऊस थोडा कमी झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी केळी खाल्ली. आणि ह्या वातावरणातून पाय काय निघतच नव्हता, असं वाटत होतं इथंच थांबून घ्यावं. आणि परत जाताना आम्हाला एका झाडाला खूप काळी मैना दिसली, परंतु त्यातल्या दोनच काळी मैना चांगल्या होत्या, बाकी सगळ्या वाळलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने आम्ही डोंगराचा थंडगार आणि हिरवेगार आणि डोंगराच्या काळी मैनाचा आस्वाद घेतला. तर आमच्यासोबत तुम्हीही घेतला का ह्या डोंगराच्या निसर्गमय वातावरणाचा आस्वाद? तर हे डोंगराचं निसर्गमय वातावरण तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि हे डोंगराचं निसर्गमय वातावरण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये ॲड व्हायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल.